ट्रॅफिकचा त्रास होतो ना भरपूर. दोन दोन तीन तीन तास थांबावं लागते ट्रॅफिकमध्ये.
जिथं आम्हाला दहा मिनटं लागतात एक राऊंडला, वाघजाईनगर ते चाकण, तिथं जो दीड दीड दोन दोन तास लागतात.
हां. हं.
हे ट्रॉफिकमुळं येणारे जाणारे लोक ट्रॉफिकमुळं थांबत नाही आहे. वस्तू घ्यायची असेल तरी ट्रॉफिकमुळं माणूस थांबून घेऊ शकत नाही ना, त्याच्यामुळे माणूस निघून जातं. त्याच्यामुळं धंद्यावर प्र भरपूर परिणाम झाला आहे.
गाडी चालवण्यात लईच त्रास होतो, खड्डे खुड्डे रस्त्यात.
दहा मिनिटाचा रस्ता पण अर्धा घंटा जातो.
डिझेल चक्करला नाही म्हणलं तरी दहा एक लिटर जास्त लागत चक्करला डिझेल. एवढा टाइम तळेगाव लोणावळ्याला लागत नाही का तळेगावला यायला, तेवढा तळेगाव चाकण चौकात यायला लागतो टाइम.
रस्ता केलाच पाहिजे सरकारने, अजून काय.
प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाहिजे ना, वाहतूक सुरळीत चालन, डिझेल कमी लागन, थोडा त्रास होणार नाही ड्रायव्हर लोकांना.
कारण हे प्रत्येक वेळेस येतात, तोडतात. सहा सहा महिन्याला, सहा महिन्यात तीन चार वेळा आले तर तोडलं, पण रस्ता तर झालाच नाही.
हं.
हे तुम्ही कारवाई करता ती वन टाइम कारवाई करा, त्यामुळं रस्ता तरी होईल. त्याच्याबद्दल आमची काही अपवाद नाही आहेत, पण ह्यामुळे भरपूर नुकसान होतं आमचं, एक एक लाखाचं नुकसान होतं.
हं.
ते सरकार आम्हाला देणार आहे का?
आता आंदोलन तर केलंच पाहिजे ना, आंदोलन केलं पाहिजे.